नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर खोकला येत असेल व छातीत कफ जरी जमा झाला असेल तर भयंकर खोकला असो किंवा छातीत जमा झालेला कफ असो, दोन्हीही सहजतेने घरच्या घरी मोकळा करून देणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी आपण आज एक सिरप तयार करणार आहोत, ज्या सिरपचा वापर केल्याने सहजतेने छाती मोकळी होते व खोकला देखील निघून जातो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे मध. तर याप्रमाणे एका छोट्याशा पात्रामध्ये साधारण दीड चमचा भरून मध घ्यायचे आहे आणि दोन काळ्या मिऱ्या घेऊन याची बारीक अशी छान पावडर तयार करा. याप्रमाणे पावडर तयार करून या मधामध्येही टाका आणि यामध्ये एक छोटा चमचा भरून घरची हळद पावडर टाकायची आहे. व हे छान मिक्स करून घ्या, अगदी एकजीव करून घ्यायचे आहे. याप्रमाणे छान मिक्स करून सकाळी नाश्त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे मिश्रण संपूर्ण एका वेळेस चाटून चाटून किंवा सिरपप्रमाणे ज्याप्रमाणे आपण एखादे औषध पितो ना त्याप्रमाणे हे संपूर्ण मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. आणि अति जास्त जर खोकला असेल तर रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा एक वेळेस हा उपाय करायचा आहे. अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो. जास्त त्रास असेल तर हा उपाय तीन दिवस करा. यामुळे किती भयंकर खोकला असो, छातीत जमा झालेला कफ असो, सहजतेने निघून जाण्यास मदत होते व यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.